खासदार dhananjay mahadik आणि भाजपच्या वतीनं मराठवाड्यातील पूरग्रस्त भागाला जीवनावश्यक वस्तूंचं कीट पाठवलं जाणार आहे. त्यासाठी हेरले इथं जाऊन खासदार mahadik यांनी कीट बनवण्याच्या कामाची पाहणी केली. मराठवाड्यातील पूरग्रस्त 1,500 कुटुंबाकडं मंगळवारी ही कीट रवाना केली जातील. सोलापूरसह मराठवाड्यातील पूरग्रस्त बांधवांना मदतीचा हात देण्यासाठी mahadik परिवार कटिबद्ध असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यासह मराठवाड्यात अतिवृष्टी झाली असून नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. अशावेळी खासदार dhananjay mahadik आणि Kolhapur भाजपच्या वतीनं मराठवाड्यातील पूरग्रस्त भागाला जीवनावश्यक वस्तूंचं कीट वाटप करण्यात येणार आहे. त्यामध्ये तांदूळ, गहूपीठ, साखर, चहा पावडर, तेल, मीठ, चटणी, कांदा बटाटा, तूर डाळ, मसूर डाळ, टूथपेस्ट, ब्रश, ब्लँकेट, चादर, टॉवेल, अंगाचा साबण, कपड्याचा साबण अशा पदार्थांचं कीट बनवलं जातंय. हे किट तयार करण्याचं काम हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या श्री बिस्किटच्या गोदामात सुरू आहे. खासदार dhananjay mahadik यांनी इथं भेट देऊन किटमधील प्रत्येक पदार्थाचा दर्जा तपासला. सुमारे 1500 पूरग्रस्तांना मंगळवारी दुपारी हे किट पाठवलं जाईल. दरम्यान भाजपाचे हेरलेमधील पदाधिकारी, माले ग्रामपंचायत आणि श्री बिस्किट यांच्या वतीनं खासदार mahadik यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी इंद्रजित जाधव, सचिन तेरदाळे, मकरंद बोराडे, राहुल कुंभार, पद्मश्री तेरदाळे, बिपिन अलमान, प्रशांत माळी, अविनाश पाटील, स्वप्नील चौगुले, सुनील खारेपाटणे, प्रमोद mahadik, विनोद कुरणे, अभिषेक मोहिते, डॉक्टर सतीश तेरदाळे यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. मंगळवारी दुपारी ट्रकमधून ही किट मराठवाड्याकडे रवाना होणार आहेत.